भाजण्यासाठी का कशासाठी उपयोग त्याचा?
खाण्यासाठी.
आणि अजून काय याला?
ते सुकवायचं, मीठ टाकायचं आणि सुकवायचं, पण पाऊस काळात पण खाता येतं.
हा का, म्हणजे मीठ टाकल्यानंतर त्याला अजून वेगळी चव येणार.
हा. हा.
बरोबर. जय शिवराय मंडळींना, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो होतो एक नवीन ठिकाणी. तर आता आपण ताम्हिणी घाटातून जात असताना निव या गावाच्या हद्दीमध्ये आपल्याला सुंदरा मावशी वाघमारे हे कोकणातील जो रानमेवा असतो ते विकताना या ठिकाणी दिसलेले आहेत. तर आपण एक गाडी थांबवून सहज चौकशी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
गेले.
तर मावशींकडं काय काय आहे तर पहा तुम्ही, या ठिकाणी करवंद आहे, त्यानंतर हे आवळा आहे आणि हे कोकम आहे. तर सर्व रानातून तोडलेला फ्रेश वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात ते. तर आपल्या सोबत आहे सुंदरा मावशी. तर हा जो कोकणातला रानमेवा आहे हा अतिशय चविष्ट आणि हा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. तर आपण मावशींना विचारू का हे काय आणि कुठून आणलं जातं. तर मावशी, हे जे आहे याला काय म्हणतात?
आळू.
हे म्हणजे आवळा.
हम्म.
आणि हे
आवळा वेगळा असतो आणि हे आळू वेगळं असतो.
तर मित्रांनो हे आळू आहे आणि आवळा वेगळा असतो. आणि हे कोकम, तर हे आहे कोकम आणि हे करवंद, डोंगरची काळी मैना, हे तर आपल्याला माहीतच आहे.
ते कोकम.
तर मग कोकणाचं कसं काय बनवायचं, कोकम कसं तयार होतं किंवा काय
त्यांचं ते फोडायचं, त्याचं हे साखर टाकायची आणि मग असं ठेवायचं पातेल्यात.
पातेल्यात ठेवायचं म्हणजे किंवा सुकवायचं, मग त्याचा कोकम रस तयार होतो.
हा. हा, कोकम रस तयार होतो, नाही तर मग ह्याच्यात डाळी बिळीत साल वापरतात.
मग हे कोकम साल आणि हे आता तोडून आणायला जवळ भेटतं का डोंगरावरती जावं लागतं, तुम्ही लांब जावं लागतं का?
हा, सुकवून. तिकडं लांब जायला लागतं आणायला. हा, आहेत जवळ, पण इकडं सारखी तोडतात, मग तिकडं लांब जायला लागतं.
म्हणजे जवळच्या झाडांची येणारे जाणारे पर्यटक सगळे तोडून टाकतात, त्यामुळे तुम्हाला हे आणण्यासाठी लांब जावं लागतं.
हा, लांब जायला लागत.
मग आता हा एक वाटा किती रुपयाला आहे आणि हा आणि करवंदाचा?
वीस रुपये. तो पण वीस, तो पण वीसला.
तर मित्रांनो कोकणातील रानमेवा अतिशय स्वस्त दरामध्ये वीस रुपयाला हा वाटा या ठिकाणी आपल्याला खरेदी करता येऊ शकतो. म्हणजे अतिशय स्वस्त भावात विकलं जातं, कारण यांच्या मागे कष्ट पण भरपूर आहेत. आणि मावशी आपल्या हे पाहू शकता तुम्ही, लहान तीन बाळांसोबत एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी हे आपलं रानमेवा विकत आहेत. जर आपण जर कधी ताम्हिणी घाटातून जर प्रवास करणार असाल तर रस्त्याने आपल्याला या सुंदरा मावशीसारख्या भरपूर मावशी, लहान आपली भावंड विकताना आपल्याला दिसतात. तर ह्या ठिकाणी नक्कीच तुम्ही थांबा आणि त्यांच्याकडून काही ना काहीतरी थोडेफार तुम्हाला आवडीचा का होईनी पण रानमेवा खरेदी करा, ही आपल्या सर्वांना विनंती. तर आता आम्ही या ठिकाणावरून दोन कोकम घेणार आहे, म्हणजे दोन कोकमचे वाटे.
आणि पाहणार आहे हे कोकम कसं बनलं जातं आणि याची चव कशी आहे ते. भाजण्यासाठी का कशासाठी उपयोग त्याचा आणि अजून काय याला?
खाण्यासाठी. ते सुकवायचं, मीठ टाकायचं आणि सुकवायचं, पण पाऊस काळात पण खाता येतं.
हा का, म्हणजे मीठ टाकल्यानंतर त्याला अजून वेगळी चव येणार.
हा. हा.
बरोबर. तर या ठिकाणी आल्यानंतर हे आळूचं पण आपल्याला मावशींनी माहिती दिली, तर मावशींचं एकदम मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.